अकोला अकोट खापरवाडी खु ते करतवाडी रस्ता खडीकरणाला लवकरच सुरुवात. गावकऱ्यांचा पुढाकार. खापरवाडी खु ते करतवाडी दरम्यानचा रस्ता लवकरच खडीकरण करण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे. या कामासाठी महसूल अधिकारी, सरपंच तसेच पोलीस बंदोबस्ताच्या उपस्थितीत पाहणी करण्यात आली. गेल्या अनेक दिवसांपासून या रस्त्याची अवस्था खराब झाल्यामुळे नागरिकांना ये जा करताना अडचणींचा सामना करावा लागत होता. विशेषतः पावसाळ्यात चिखल व खड्ड्यांमुळे वाहनचालक आणि शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. याबाबत गावकऱ्यांनी वारंवार पाठपुरावा केला होता. सामाजिक कार्यकर्ते पंकज कोलखेडे यांच्या पुढाकाराने ग्रामस्थांनी एकत्र येत प्रशासनाशी चर्चा केली. त्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी स्थळ पाहणी करून लवकरच खडीकरणाचे काम सुरू करण्याचे आश्वासन दिले. या निर्णयामुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत असून रस्त्याचे काम वेळेत पूर्ण व्हावे अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून व्यक्त होत आहे.